नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण महिलांनी 40 नंतर आपली काळजी कशी घ्यावी याबद्दलच्या टिप्स बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर 40 वर्षानंतर महिलांनी आपले आरोग्य आणि मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. शरीरात आणि हार्मोन्समध्ये होणाऱ्या बदलावामुळे काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. खाली काही महत्त्वाच्या टिप्स दिल्या आहेत. तर पहिली टीप आहे, शारीरिक आरोग्यासाठी महिलांनी कशी काळजी घ्यावी. नियमित आरोग्य तपासणी. Blood pressure, sugar, thyroid, bone density, mammography, Pap smear test या आरोग्य तपासण्या महिलांनी 40 नंतर अवश्य कराव्या आणि त्यासुद्धा नियमित. हाडे आणि सांधे मजबूत ठेवणे. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी युक्त आहार, दूध, ताक, पनीर, सूर्यप्रकाश, बदाम आणि अंजीर यामधून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं. डॉक्टरच्या सल्ल्याने सप्लिमेंट्स घ्या. मधुमेह आणि रक्तदाबावर नियंत्रण ठेवण्यासाठी काय करायचं? कमी मीठ आणि साखरयुक्त आहार घ्या. नियमित व्यायाम करा. नियमित व्यायाम करा. रोज 30 मिनिटे चालणे, योगा, स्ट्रेचिंग, प्राणायाम, मेडिटेशन करा. केगेल व्यायाम पेल्विक मसल्ससाठी खूप आवश्यक आहे. आहारातील काळजी. संतुलित आहार घ्या. हिरव्या पालेभाज्या, फळे, डाळी, भरपूर पाणी प्या. जास्त तेल, मैदा, तळलेले पदार्थ टाळा. फायबर्सचे प्रमाण वाढवा. बदाम, ओट्स, जव, फळांचे साल, भाज्यांचे सूप जास्तीत जास्त घ्या. यामधून आपल्याला फायबर्स भरपूर प्रमाणात मिळतो. रात्री लवकर जेवण करावे. पचनक्रिया सुधारते आणि झोप चांगली येते. त्यामुळे शक्यतो 8च्या अगोदरच जेवण करा. मानसिक आणि भावनिक स्वास्थ्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. वाचन, छंद, ध्यानधारणा, मैत्रिणींसोबत वेळ घालवा.
Menopause awareness. Hormonal बदलामुळे चिडचिड, गरम लाटा, झोपेचा त्रास होऊ शकतो. डॉक्टरचा सल्ला घ्या. नवीन गोष्टी शिकत राहा. ऑनलाईन कोर्सेस, गाणं, चित्रकला, योग क्लासेस जॉईन करा. जीवनशैलीतील सुधारणा. सिगरेट, मद्यापासून दूर राहा. नियमित झोप घ्या. नियमित म्हणजेच किमान 7 ते 8 तास झोप घ्यायला पाहिजे. तणाव टाळा. श्वसनक्रिया, मैत्री, व्यायाम याचा वापर करा. नियमित व्हिटॅमिन B12, D3 तपासून घ्या. जर शरीरात याची कमी असेल तर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तसा आहार आणि मेडिसिन घ्या. आता स्वतःची विशेष काळजी घेण्याची वेळ आलेली आहे आणि यासाठी मी काही खास 7 दिवसाची आरोग्य आणि आहार योजना तयार करते, जी तुमचं आरोग्य सशक्त ठेवण्यास मदत करेल. तर मी ते 7 दिवसांची आहार आणि आरोग्य दिनक्रम योजना सांगत आहे. वय 42च्या समोरच्या महिलांसाठी, 40 नंतर सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. सामान्य नियम रोजचे: सकाळी उठल्यानंतर 1 ग्लास गरम पाणी, त्यामध्ये 1 चमचा लिंबू, थोडं मध, जर डायबिटीस नसेल तर. डायबिटीज असेल तर मध न टाकता हे लिंबू पाणी घ्या. दर 2 ते 3 तासांनी थोडंसं खा, भूक लागेपर्यंत थांबू नका. 7 ते 8 तास झोप घ्या. दिवस पहिला ते 7 सर्वांसाठी लागू. सकाळी 7 ते 9 उठल्यानंतर गरम पाणी, लिंबू आणि मेथी पाणी सुद्धा घ्या. मेथी पाणी म्हणजे रात्री थोडं मेथी पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आणि सकाळी ते पाणी प्यायचं. योग, प्राणायाम, चालणे हे सुद्धा करा. 30 मिनिटे रोज नियमित चाला. नाश्त्यामध्ये ओट्स, दूध, दही, फळं जसं केळ, सफरचंद किंवा मग मूग डाळचा चिला, उपमा, पोहे आणि चहा तो सुद्धा हर्बल टी प्या. दुधाची चाय पिऊ नका.
मधल्या वेळेत 11 ते 11:30 या वेळेत काय खायचं? 4 ते 5 बदाम, 2 अंजीर पाण्यात भिजवलेले असल्यास अगदी उत्तम, किंवा मग फळ, सीझनेबल कोणतंही फळ आहारामध्ये घ्या. दुपारचं जेवण 1:30 ते 2:30, 2 ज्वारी नाचणी किंवा गव्हाच्या पोळ्या, 1 वाटी डाळ किंवा मग उसळ, 1 वाटी वरण किंवा मग थोडा भात, 1 वाटी भाजी, पालेभाजी, कारले, कोबी, गाजर, त्यानंतर ताक आणि दही. सायंकाळी 5:30 ते 6:30 या वेळेत काय घ्यायचं? सूप, टमाटर गाजरचं सूप तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. ग्रीन टी, भिजवलेले चणे, एक खजूर खा, थोडं संत्र, पपई, कोणतंही फळ जे तुम्हाला आवडतं असं फळ, पण फळ खाताना नेहमी लक्षात ठेवा सीझनेबलच फळं खायचं. रात्रीचं जेवण 7:30 ते 8:30च्या दरम्यान झालं पाहिजे, शक्यतो 8च्या अगोदरच. 1-2 पोळ्या, हलकी भाजी, कोशिंबीर, दूध नको, झोपेआधी घेतलं तरी चालेल. जेवताना दूध नाही घ्यायचं, झोपताना दुधामध्ये थोडीशी हळद टाकून प्यायचं. पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये दूध शक्यतो गरम गरम प्या. आठवड्याचे काही खास दिवस, दिवस वैशिष्ट्य. सोमवारी ग्रीन सूप डे, पालक कोशिंबीर सूप. मंगळवारी लोणचं टाळा, लिंबू पाणी घ्या. बुधवारी फळं भरपूर खा, डिटॉक्स डे. गुरुवारी भरपूर पाणी प्या, हरभरा भाजी. शुक्रवारी सांबार भात भाज्या. शनिवारी ताक, लोणचं, कोशिंबीर. रविवारी आवडती पौष्टिक रेसिपी कंट्रोल प्रमाणात, म्हणजे आवडती पौष्टिक रेसिपी खाल्ली तरी सुद्धा कंट्रोल ठेवूनच खायचं. विशेष व्यायाम सोपे व घर बसल्या. प्राणायाम, अनुलोम विलोम, कपालभाती 10 मिनिटे. तुम्हाला कपालभाती, अनुलोम विलोम येत नसेल तर तुम्हाला यूट्यूब चॅनलवर भरपूर याचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, ते बघून तुम्ही करू शकता. तर 10 मिनिटे करायचं. सूर्यनमस्कार सुरुवातीला 5, हळूहळू 10-12 करा. स्ट्रेचिंग, थोडं डान्स, झुंबा यामुळे मन प्रसन्न राहतं आणि ब्लड सर्क्युलेशनसुद्धा यामुळे खूप छान होतं. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नवीन किचन टिप्स, हेल्दी टिप्स किंवा मग ब्युटी टिप्स आणि हेल्दी रेसिपीसुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणे पूर्णपणे फ्री आहे, तर प्लीज त्यामुळे सपोर्ट करा. आणि वरील टिप्स तुम्हाला आवडले असल्यास एक लाईक करा. लाईक करणे सुद्धा पूर्णपणे फ्री आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. तर thank you so much for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Super Food Hacks by Manisha. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत टेक केअर, बाय बाय.